रोज रोज एकाच प्रकारचं चिकन खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर आज आपण अलग पद्धतीने चिकन बनवणार आहोत आणि त्याच चिकनबरोबर खाण्यासाठी मऊ लुसलुशीत अशी नान पण बनवणार आहोत. हॉटेलपेक्षा पण भारी अशी आज आपण नान बनवणार आहोत. ही नान थंड झाल्यावर सुद्धा चामट होणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला काय घालायचं ते पण मी सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
एक किलो चिकन हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट, दोन हिरवी मिरची, तीन चमचे दही, छोटा पाव चमचा हळद, छोटे दोन चमचे घरचा लाल मसाला, छोटा अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एका लिंबाचा रस, अर्धा चमचा मीठ आणि दोन चमचे बटर, एक अर्धा चमचा कसुरी मेथी. ह्याला मिक्स करायचं चांगलं. मी इथे ना एक किलो चिकन घेतलेलं आहे आणि हड्डी सकट आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बोनलेस पण घेऊ शकता. याला असं चांगलं मिक्स करायचं आणि एक तासभर याला फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं. चिकनच्या ग्रेव्हीसाठी मसाला तयार करणार आहोत. मोठा एक चमचा तेल, अर्धा चमचा शहा जिरं, एक इंच दालचिनी, दोन हिरवी वेलची, तीन बेडगी मिरची, एक चमचा खसखस, तीन कांदे. एखादा मिनिटभर याला परतून घ्यायचं. दोन हिरवी मिरची, दोन मोठे टोमॅटो, कोथिंबीरीचे देठ, आठ ते नऊ काजू याला मिक्स करून घ्यायचं. हळद पाव चमचा, दोन चमचे घरचा लाल मसाला, धना पावडर एक चमचा, अर्धा चमचा मीठ, थोडं पाणी घालायचं आणि याला शिजवून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि याला शिजवून घ्यायचं. आपला मसाला शिजला आहे, गॅस बंद करायचा आणि थंड झाल्याच्यानंतर याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. चिकन बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. एक चमचा तेल घालायचं. बटरवर चिकन करणार आहोत तर आपण इथे बटर घातलेलं आहे आणि बटर करपू नये म्हणून एक चमचा तेल घालायचं. दोन हिरवी वेलची, मोठा एक कांदा. कांदा आपल्याला नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, लसूणचा उग्र सुवास जाईपर्यंत याला परतून घ्यायचं. छोटा अर्धा चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी ना आपण मॅरिनेट करताना चिकनला पण लावलेली आहे. त्याच्यामध्ये हे आपलं वाटण घालायचं आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर,
आजचं हे चिकन तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.
एक दोन तीन मिनटं मसाला परतून झाला ना की मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं आणि याला चांगलं शिजवून घ्यायचं. हे उडतं ना म्हणून मी झाकण ठेवून याला शिजवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे आपलं मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. अधूनमधून ह्याला आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण आपण काजू पण घातलेले आहेत ना, नाहीतर मग ते कढईमध्ये चिटकणार. ह्याच्यामध्ये ना एक वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे, पण गरम पाणी घालायचं. आपण मॅरिनेट करताना पण ह्याला मीठ लावलेलं आहे, पण घातले बटरमध्ये पण मीठ असतं आणि मसाल्यामध्ये पण आपण मीठ घातले, म्हणून आता मी याच्यामध्ये मीठ घालणार नाही आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टेस्ट करून याच्यामध्ये मीठ वापरू शकता. आणि ह्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं.
झाकण ठेवून अधूनमधून ह्याला मिक्स करत एक पंचवीस मिनटं हे चिकन आहे ना ते शिजवून घेतलेलं आहे. जास्त वेळ शिजवायचं नाही, जास्त वेळ जर शिजवलं ना तर ते चामट होतं. वीस ते पंचवीस मिनटामध्ये ना चिकन शिजतं. जर तुमचं जास्त असेल तर थोडा वेळ जरा जास्त लागेल. बघू शकता तुम्ही कसं मऊ लुसलुशीत शिजलं आहे ते. थोडंसं ग्रेव्हीसारखंच आपण ठेवलेलं आहे, कारण आपण ह्याच्याबरोबर ना नान खाणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घट्ट करू शकता, पण थोडं थंड झालं ना की ते अजून घट्ट होणार आहे.
आता ते
आजचं चिकन आवडलं ना तर नक्की लाईक करा. वरून कोथिंबीर घालायची.
मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा.
आता आपण नानसाठी ना पीठ भिजवणार आहोत.
त्याच्यासाठी एक कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं. ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा असं मीठ घालायचं आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन पिंच असा खायचा सोडा घालायचा आहे, जास्त घालायचा नाही आहे. सर्व पिठामध्ये सोडा आहे ना चांगला व्यवस्थित असा मिक्स करायचा आणि दोन मोठे चमचे याच्यामध्ये तेल घालायचं आहे. आता मला थोडीशीच पिठी साखर पाहिजे, मी केलेली नाही आहे, पण मी इथे दोन चमचे पाणी घेतले, त्याच्यामध्ये दोन चमचे अशी साखर घातलेली आहे. दोन चमचे आपण साखर भिजत घातली होती ना, त्याचं हे पाणी. इथे मी अर्धा कप दही घेतलेलं आहे. एक साथ घालायचं नाही, पहिला असे दोन चमचे घालायचे आणि याला भिजवून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याला भिजवून घ्यायचं. एक दहा मिनटं हे पीठ आहे ना ते मी चांगलं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि एक दहा मिनटं ह्याला झाकून ठेवायचं. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि पीठ मळून घ्यायचं
आणि तवा गरम करायला ठेवून द्यायचा. त्यातलीच एक लिंबा एवढी गोळी घ्यायची, थोडंसं पीठ लावायचं आणि नान तुम्हाला ज्या आकारात पाहिजे ना, गोल लंब गोल, त्या आकारामध्ये लाटून घ्यायची. तिला वरून कलोंजी लावायची, थोडीशी कोथिंबीर लावायची आणि वरून लाटणं फिरवायचं, म्हणजे ती कलोंजीनी कोथिंबीर चांगली चिटकल्या जाते. तिला हातावर उचलून घ्यायची आणि या खालच्या साईडने चांगलं पाणी लावायचं, कारण नान आहे ना ही आपली तव्याला चिटकली पाहिजे.
गॅस बारीक करायचा आणि असे नानला आपल्या चांगले बबल्स येईपर्यंत आपल्याला एका साईडने शेकवून घ्यायचे आहे. असे वरच्या साईडने बबल्स आले ना की गॅस आहे ना तो नंतर वाढवायचा, आधी सुरुवातीला वाढवायचा नाही आणि तवा असा पलटी मारायचा. सुरुवातीला जर तुम्ही गॅस मोठा केलात ना तर तुमची खालची बाजू आहे ती पटकन सेकेल आणि पलटी केल्याच्या नंतर मग ती गॅसवर पडेल. म्हणून सुरुवातीला गॅस आहे ना तो बारीक करून शेकवा आणि नंतर गॅस मोठा करा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तवा आहे ना चांगला गोल फिरवून फिरवून साईडच्या कडाबिडा आहेत ना चांगल्या खरपूस अशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. अशी भाजल्याने ना नान भट्टीत भाजल्यासारखी नानला टेस्ट येते. बघू शकता तुम्ही अशी चांगली खरपूस अशी आपल्याला भाजून घ्यायची. बघू शकता तुम्ही किती खरपूस अशी भाजली आहे ती. गरम गरम नान आणि आपलं चिकन एक नंबर लागतं, नक्की तुम्ही करून बघा. किंवा तुम्ही ह्याच्याबरोबर पनीरची भाजी करू शकता, काजूची भाजी करू शकता, कोणतीही ग्रेव्हीवाली भाजीबरोबर ही नान आहे ना ती खूपच छान लागते. तव्यावरून आपणच सुटत नाही ना तोपर्यंत तिला काढायची नाही आणि काढून घ्यायची आणि वरून आता आपण तिला बटर लावायचं आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व नान आहेत ना त्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या सर्व नान आहेत ना ते तयार झालेले आहेत. मी इथे गोलच लाटून घेतले आहेत. गोल आहेत ना त्या पटकन लाटून होतात आणि बघू शकता कशा मऊ लुसलुशीत आहेत त्या. गव्हाचं पीठ घातलं ना आणि नान थंड झाली ना तरी ती चामट होत नाही, म्हणून गव्हाचं पीठ घालायचं. आणि तुम्ही दही घालणार ना तर तुम्हाला त्या नानला गव्हाच्या पिठाची टेस्ट येणार नाही, म्हणून दही चांगलं घालायचं. नेहमी आपण ना कांदा खोबरं भाजून चिकन बनवतो, पण आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीने चिकन केलेलं आहे, खूप छान लागतं. तर नक्की एकदा तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर खाण्यासाठी आज आपण हॉटेलसारखी मऊ लुसलुशीत अशी नान पण बनवलेली आहे. आजचा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.